नमस्कार, khabar janta takमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
रोल.
बाय काय studio?
W H news आहे.
अ, सगळ्यांना जय भीम. आज डब्ल्यू एच न्यूजचं या स्टुडिओचं इनॉग्रेशन झालेलं आहे आणि अत्यंत आनंद होतो आहे की अ, माननीय खवसेजी जे अनेक सामाजिक क्षेत्रामध्ये सगळ्या पत्रकार मित्र आणि सगळ्या मंडळीसोबत जुळून आहेत, तर त्यांनी हा एक चांगला प्रयत्न केलेला आहे की समाजाशी जोडणे आणि आपला एक स्वतःचा स्टुडिओ आहे जेणेकरून ज्या चांगल्या बातम्या आहेत त्या समाजाला शिक्षित करू शकता, विद्यार्थ्यांना शिक्षित करू शकता. अशा सगळ्या बातम्याच्या संदर्भामध्ये एक नवीन प्लॅटफॉर्म त्यांनी या ठिकाणी स्वतःच तयार केलेला आहे. आणि मी बघतो आहे की अ, जे न्यूज आहे आज जवळ लाखा दोन तीन लाखाच्या वर यांचे सबस्क्रायबर आहेत आणि पावणे पाच झालेले आहेत.
पावणे पाच लाख झाले.
तर इतका मोठा सगळ्या देशभर हे न्यूज चॅनल जाते आहे. तर या न्यूजच्या निमित्ताने त्यांच्या या कार्याला आणि भविष्यातील त्यांच्या अ, ज्या काही अ, इच्छा आकांक्षा आहेत की जे हे न्यूज संपूर्ण देशभर एक चांगलं, कारण की या न्यूजला आपण लोकशाहीचा चौदा आधारस्तंभ म्हणतो, परंतु अनेक न्यूज चॅनल आहेत की ते आधारस्तंभाचं काम करत नाही. परंतु मागील अनेक वर्षापासून मी बघतो हे न्यूज चॅनल जे आहे ते लोकशाहीला, बाबासाहेबांच्या महापुरुषांच्या विचाराला पुढे घेऊन जाऊन एक सामाजिक चॅनल प्रकारचं चॅनल आहे. आणि हे आज याचं या कार्यालयाचं या सेंटरचं या ठिकाणी उद्घाटन होते आहे. मला खूप अ, अभिमान वाटतो की समाजातून अशा प्रकारचं एक चॅनल होते आहे. त्यांच्या कार्याला आणि सगळ्या बाबीला माझ्या खूप खूप शुभेच्छा आहेत.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. Like, subscribe करा. धन्यवाद.